चला आज आपण बनवूया सेव टमाटरची भाजी. त्यासाठी ना इकडे आपण एक टोप मांडला आहे. टोपात टाकायचं आपल्याला 2 चमच तेल. तेल व्यवस्थित गरम होऊन द्यायचं. त्यानंतर आपण 1 चम्मच टाकूया राई. राई थोडीशी तडतडली की 1 चम्मच जिरे टाकायचे आहेत आपल्याला. आता आपण अर्धा इंच अद्रकचे बघा तुकडे करून घेतले तर आणि 4-5 लसणाच्या पाकळ्याचे असं बारीक बारीक कट करून घेतला. थोडासा कढीपत्ता टाकूया. एक हिरवी मिरची टाकली. झटपट अशी बनणारी भाजी आहे, जास्त काय मसाले नाही टाकणार मी, एकदम सोपी साधी आणि चवीला एक नंबर लागते. तर हे आपल्याला सगळं अद्रक लसूण 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे 2 कांदे टाकलेत बारीक चिरलेले. कांदा छानपैकी आपल्याला गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे. कांदा बघा छान गुलाबी झाला. तर इथे आपण 4 टमाटे घेतले होते आणि टमाटेचे बारीक चिरून घेतलेत. आता टमाट्यामध्ये आपण ना 1 चमच मीठ टाकूया, म्हणजे पटकन सॉफ्ट होतील. आता आपण छान टमाटे सॉफ्ट करून घेऊया. हे 2-3 मिनटं झालेत, आपले टमाटे सॉफ्ट झाले. आता आपण याच्यात टाकू 1 चम्मच लाल मिरची पावडर, 1 चम्मच हळद, थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया आणि याला मसाल्यामध्ये परतून घेऊया व्यवस्थित. आता तुम्ही हवं तर इथे गरम मसाला, धनिया पावडर वापरू शकता, पण मी काहीच नाही वापरणार आहे. साधी सिंपल आणि झटपट बनवून दाखवते. तर आता इथे आपण 1 ग्लास पाणी टाकले. परत आपण अजून थोडा अर्धा ग्लास टाकायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीने एक पातळ म्हणजे घट्ट सेव ना आपली पाणी ॲब्झॉर्ब करते, त्यामुळे थोडं पाणी जास्तच टाकायचं आहे. आणि त्याला छान उकळी येऊन देऊया. हे पहा, उकळी आल्यानंतर आपण 1 वाटी इथे घाटिया घेतली, ही जाडीवाली तिखट शेव आहे, ही टाकायची याच्यामध्ये. तुम्ही नॉर्मल पिवळीवाली घेतली तरी चालेल, ही तिखट आहे, तिखट पण आहे, याच्यात मीठ पण ॲड असतं, त्यामुळे सगळ्या वस्तू जपून टाकायच्या. आता याला 5 मिनटं शिजून द्यायचं आहे. बघा 5 मिनटानंतर आपली सेव टमाटरची सब्जी तयार झाली. भाजी सेव टमाटरचं काय बोलतात ते तुमच्याकडे. एक मस्त अशी आपली सेव टमाटरची सब्जी तयार झाली. आता याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकू, गॅस बंद करू. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.